आपके टॅक्स का पैसा हवा हवाई. निर्मला सीतारामन यांना देखील या काव्यातून टोलेबाजी केली आहे कुणाल कामराने. बघूयात काय नवीन काव्य आणलंय कुणाल कामराने.
आपका टैक्स का पैसा हो रहा है हवा हवाई. इन सड़कों की बर्बादी करने सरकार है आई, मेट्रो है इनके मन में, खोद कर ये ले अंगड़ाई, ट्रैफिक बढ़ाने ये है आई, ब्रिजेस गिराने ये है आई, कहते हैं इसको तानाशाही. और कुछ फर्क नहीं पड़ता है, बस आपके एस्पिरेशंस गए कचरे के डब्बे में. कि कॉर्पोरेट एम्प्लॉय कॉर्पोरेट से ज़्यादा टैक्स भरेगा. देश हित में हो रहा है भाई, देश हित में. देश में इतनी महंगाई, सरकार के साथ है आई, लोगों की लूटने कमाई, साड़ी वाली दीदी आई, सैलरी चुराने ये है आई, मिडिल क्लास दबाने ये है आई, पॉपकॉर्न खिलाने ये है आई, कहते हैं इसको निर्मला ताई. She is the J N U student the country deserves. ले लो भाई, नेहरू की गलती है, गलत यूनिवर्सिटी में पढ़ी. बनारस हिंदू यूनिवर्सिटी में पढ़ती तो अच्छी फाइनेंस मिनिस्टर होती.
पहिली दोन काव्य तुम्ही आपल्या Marathi Expressवर ऐकली आहेत, कुणाल कामरा याने केलेली पहिली दोन काव्य ऐकली आहेत. आता तिसरं एक काव्य पुन्हा एकदा त्याने समोर प्रेझेंट केलंय. काय आहे ते काव्य ते देखील आपण पाहिलं. हवा हवाई हे एक गाणं होतं पूर्वी, कहते हैं मुझको हवा हवाई वगैरे अशा टाईपचं हे गाणं होतं. त्याच गाण्याशी साधर्म्य घेत त्याचं विडंबन या ठिकाणी केलंय कुणाल कामरा याने. ब्रिजेस गिराने मैं हूँ आई, त्याच त्याचबरोबर महागाई कशी वाढलेली आहे, महागाईने सर्वसामान्यांचं कंबरडं कसं मोडलेलं आहे आणि हे सगळं होत असताना तानाशाही कशी चालू आहे या सगळ्या गोष्टींवर त्याने हे भाष्य केलेलं आहे. तिसरं गाणं आलेलं आहे, त्यामुळे आणखी किती गाणे येतील याची निश्चितच उत्सुकता सर्वांना आहे. परंतु सरकारवरती किंवा जे सरकारमध्ये बसलेले मंडळी आहेत त्यांना इतक्या मिरच्या का लागाव्या असे प्रश्न विरोधकांनी केलेले आहेत. कुणाल कामरा काय वेगळं बोलला किंवा काय चुकीचं बोलला असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यात सगळ्यात प्रामुख्याने शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते यांनी पुढाकार घेतला. त्याचबरोबर हे सगळं होत असताना आता पुण्यात ठाणे, दाढीवाला, रिक्षा, गद्दार या शब्दांना महाराष्ट्रात बंदी आहे का असे फलक झळकावण्यात आले.
त्याचबरोबर आता महागाई या मुद्द्यावर पुन्हा एकदा कुणाल कामरा याने आपलं काव्य प्रकाशित केलं, आपल्या समोर ठेवलेलं आहे. महागाई किती वाढलेली आहे, महागाईबद्दल कुणाल कामरा याने याने केलेलं जे काव्य आहे ते काव्य महागाईवरच आहे की राजकीय मंडळींवरती आहे, जे सत्ताधारी आहेत सत्ताधाऱ्यांवरती आहेत, हे पण बुचकळ्यात टाकणारा प्रश्न. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि मराठी एक्सप्रेसला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.